अहिल्यानगर जिल्ह्यातील लक्षवेधी लढतींपैकी एक लढत म्हणजे संगमनेर मतदारसंघातील लढत. सुरुवातीच्या टप्प्यात संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात यांना टफ फाईट देणारा उमेदवार असेल का अशा चर्चा होत्या. परंतु विधानसभेचं रान तापताच सुजय विखे पाटील यांनी संगमनेरमध्ये एंट्री केली. त्यांची लोकप्रियता व त्यांना मिळालेला जनप्रतिसाद पाहून राज्याचं लक्ष संगमनेरकडे लागलं. ही जागा जागा वाटपात महायुतीच्या जागा वाटपामध्ये शिंदे गटाला गेली आणि तिथे महायुतीनं amolkhatal यांना उमेदवार जाहीर केली. जनतेमध्ये लोकप्रिय असणाऱ्या सर्वसामान्य व्यक्तीस दिलेलं तिकीट आणि सुजय विखे पाटील यांनी लावलेली फिल्डिंग यामुळे संगमनेरचं वातावरण सगळं बदलूनच गेलंय. ज्येष्ठ नेते थोरातांच्या बाजूने झुकलेली निवडणूक पुन्हा एकदा टफ झाली. संगमनेरमधून मिळणारा उदंड प्रतिसाद, थोरात विरोधकांची एकी यामुळे निवडणुकीत रंगत आली. येथील निकाल धक्कादायक लागू शकतो असं म्हटलं जाऊ लागलंय. आता संगमनेरमधील चित्र नेमकं कसं झालंय? balasahebthorat यांच्या पुढे कडवं आव्हान उभं राहिलं आहे का? कुणाचं पारडं जड राहील? थोरात हलक्यात घेतायत पण महाराष्ट्राला धक्का देणारा निकाल लागू शकतो का? पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहता charchahonarach युट्यूब चॅनल. संगमनेर मतदारसंघात amolkhatal आणि ज्येष्ठ नेते balasahebthorat यांच्यात लढत होत आहे. या निवडणुकीत अनेक मुद्दे समोर येत आहेत की जे खताळ यांचं पारडं जड आणि थोरात यांना डॅमेज करतायत. यातील एक महत्वपूर्ण मुद्दा म्हणजे पाणी प्रश्न. balasahebthorat हे चाळीस वर्षांपासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत, तरी देखील या मतदारसंघातील पाणी प्रश्न अद्याप सुटला नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी असल्याचं बोललं जात आहे. या मतदारसंघात साकूर, तळेगाव हे दोन मोठे गट आहेत, परंतु अद्यापही या भागातील बहुतांश भागातील महिला आजही पाण्यासाठी वणवण करत फिरताना दिसून येत आहेत. या भागात महिलांच्या डोक्यावरील हंडा बाराही महिने उतरत नाही अशी तक्रार काही नागरिक करतात. त्यामुळे या दोन्ही मोठ्या गटामध्ये थोरातांविषयी नाराजी दिसून येत असल्याचं नागरिक बोलतात. हाच मुद्दा पकडून खताळ यांनी पहिल्यांदा पाणी प्रश्न सोडवू, महिलांच्या डोक्यावरील हंडा खाली उतरवू असा शब्द दिलाय. चाळीस वर्ष संधी देऊनही जर डोक्यावरील हंडा खाली उतरत नसेल, पाणी मिळत नसेल तर एकदा खताळ यांना संधी देण्यात काय हरकत आहे अशी प्रतिक्रिया काही नागरिक देत आहेत. त्यामुळे हा मुद्दा या निवडणुकीत खताळ यांचं पारडं जड करणारा ठरेल असं बोललं जात आहे. आणखी एक मुद्दा या मतदारसंघात प्रकर्षानं जनता समोर मांडतीय ते म्हणजे निळवंडेच्या कामासंदर्भात आणि त्यासाठी आणलेल्या निधी संदर्भात.
महायुतीने किती, भाजप शिवसेना किती निधी दिला दहा वर्षात? सातशे दहा कोटी अडतीस लाख एकोणचाळीस झाला.
ती टॅली होणार कंप्लीट त्याच्यावर त्याच्यावर येते. आणि काँग्रेस राष्ट्रवादीना अडतीस वर्ष राज्य केलं, म्हणजे निव निवडून मतं मागितली, त्यांनी सातशे एकोणऐंशी कोटी आठ लाख आणि पंच्याहत्तर हजार दिले. म्हणजे भाजप शिवसेनेना दहा वर्ष राज्य करून यांनी अडोतीस वर्ष राज्य करून सुद्धा शिवसेनेना एकतीस कोटी एकोणतीस लाख चौसष्ट हजार जास्त दिले तुम्हाला सांगतो. म्हणून आमचं असं सत व्यावहारिक भाषेत आहे की आमदार बाळासाहेब तुम्ही निवडून जलनायक नाही.
निळवंडेच्या डाव्या आणि उजव्या कालव्यावर हजारो हेक्टर क्षेत्र सुजलाम सुफलाम होणार आहे, हजारो शेतकऱ्यांचं कल्याण होणार आहे. परंतु या प्रकल्पासाठी चाळीस वर्ष प्रतिनिधित्व करूनही काम सफल करता आलं नाही. हे काम महायुती सरकारच्या काळात पंतप्रधान मोदी यांच्यामुळे साकार झालं. काँग्रेसच्या काळात जवळपास अडतीस वर्षाच्या काळात या प्रकल्पासाठी जवळपास साडेसहाशे कोटींचा निधी आणला गेला, परंतु काम पूर्णत्वास गेलं नाहीच. महायुतीनं अवघ्या दहा वर्षात इथे जवळपास सातशे कोटींच्या घरामध्ये निधी दिला आणि कामही पूर्ण केलं असं नागरिक इथे बोलताना दिसतात. त्यामुळे या भागातून महायुतीला जास्त सकारात्मक वातावरण राहील असं दिसतंय. म्हणजेच खताळ यांच्यासाठी या भागात मोठं समर्थन मिळेल असं म्हटलं जात आहे. त्यामुळे या भागातही थोरात डॅमेज होतील आणि खताळ यांचं पारडं जड राहील असं नागरिक बोलताना दिसतात. आणखी एक महत्वपूर्ण समस्या की जी थोरातांना डॅमेज करू शकते असं नागरिकांकडून बोललं जातंय, ती म्हणजे रस्त्यांची दुरवस्था. चाळीस वर्ष प्रतिनिधित्व करूनही मतदारसंघातील रस्त्यांची दुरवस्था काही हटलेली नाही. उदाहरण द्यायचं झालं तर खरशिंदे, कोळवाडी ही गावे थोरात यांनी दत्तक घेतली आहेत, परंतु अद्याप खरशिंदे या गावातील रस्त्यांची दुरवस्था देखील दूर झालेली नाही. त्यामुळे जनतेत प्रचंड नाराजी असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे सर्वसामान्य असणारा आणि नागरिक प्रश्नाची जाण असणारा नेता अशी ओळख असणाऱ्या खताळ यांना नागरिक सपोर्ट करतील आणि त्यांचं पारडं जड राहील अशी प्रतिक्रिया देखील काही कार्यकर्ते खाजगी देत आहेत.
अ, गेल्या तीस चाळीस वर्षापासून थोरात साहेबांकडं आमचं गाव अ, आहे. साहेबांनी आमचं गाव दत्तक घेतलेलं आहे आणि दत्तक घेतल्यानंतर साहेबांनी आम्हाला विश्वास दिला होता की मी तुम्हाला पाच दहा कोटी रुपये विकास कामासाठी देईल. पण साहेबांनी दत्तक घेतल्यापासून विकास कामाला द दत्तक योजनेतून काही योजना पण नाही आलेल्या, अ, काही विकास कामाला जेवढे हवे असे त्या कामं पण नाही घडलेली आमच्याकडे. विशेष म्हणजे आमच्याकडे जी मूलभूत गरज आहे, अ, रस्ते अ, असतील, आमच्याकडे रेंजचा प्रॉब्लेम आहे, आम्हाला साधा टावरचा प्रॉब्लेम आहे, आमच्याकडे शाळेची व्यवस्था नाही, आमच्या मुलांना पाच किलोमीटर अंतरावरती शाळेत जावं लागतं. म्हणजे जो विकास मूलभूत गरजेचा जो वि- विकास आहे, मूलभूत अ, ज्या गोष्टी पाहिजे त्या गा गावाच्या आमच्या काही कंप्लीट झालेल्या नाही.
आता आणखी एका मुद्द्यावर नजर टाकू. खताळ यांना हलक्यात घेणं थोरात यांना महागात पडू शकतं का?
कोणतीही निवडणूक थोरात हे हलक्यात घेणार नाहीत हे नक्की, परंतु थोरात हे खताळ यांना हलक्यात घेत असल्याचं काही नागरिक सांगतात. परंतु सध्याचं वातावरण पाहता खताळ हे कासव गतीने चालले असले तरी शर्यतीत जिंकू शकतील असं कार्यकर्ते बोलताना दिसतात. त्याचं कारण असं की विविध सरकारी योजना व त्याचा लाभ सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्यात खताळ यांचा सिंहाचा वाटा. तसंच वर आपण जे काही नागरिक समस्या पाहिल्या त्या सुटलेल्या नाहीत, त्याचा पॉझिटिव्ह पॉईंट खताळांना मिळेल. तसंच सर्वसामान्यांसाठी वेळ प्रसंगी प्रशासनालाही अंगावर घेणारे व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख आहे. त्यामुळे त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. नागरिकांमध्ये त्यांची मोठी क्रेज दिसून येते. यावेळी थोरातांविरोधात विखेंची यंत्रणा अमोल खताळांसाठी काम करत आहे. शिवाय या तालुक्यात महायुतीचे कार्यकर्ते एक संघ आहेत. त्यामुळे आता अमोल खताळ यांचं पारडं जड होताना दिसत असून थोरातांना ही निवडणूक अवघड जाण्याची शक्यता देखील आता वर्तवली जाते. मित्रांनो, हे सगळं असलं तरी विरोधक देखील काही कमी नाही, त्यांचाही होल्ड तितकाच मोठा आहे. शेवटी आम्ही जे बोलतो त्या चर्चा असतात. शेवटी मतदार हाच राजा असतो, तो सर्व निर्णय घेण्यास सक्षम असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत.